ती पहिल्यांदाच त्या घरात पाऊल ठेवत होती. गालावर नाजूक हसू, नजरेत ओळखीची भीती आणि मनात नव्या आयुष्याबद्दल थोडी धास्ती. स्वातीचं लग्न नुकतंच झालं होतं. लहान गावात वाढलेली, घरात लाडकी मुलगी असलेली स्वाती आता एका मध्यमवर्गीय, जुन्या विचारांच्या मोठ्या कुटुंबात सून म्हणून आली होती. घरात पाच माणसं होती. सासूबाई, सासरे, दीर, नवरा आणि दिराची बायको. पण या पाच जणांमध्ये एकता फारशी नव्हती. घरात शिस्त होती, पण प्रेम नव्हतं. घर चालायचं सासूबाईंच्या शब्दावर. सासूबाई मंजुळा एका कडक स्वभावाच्या, संशयित नजरेने सगळ्याकडे पाहणाऱ्या, घरातल्या सगळ्या बायकांना खालच्या नजरेने बघणारी स्त्री. स्वातीला पहिल्याच दिवशी वाटलं होतं, हे घर तिला आपलं मानायला वेळ लागेल. पण तिला तिच्या आईनं शिकवलेलं, सासर म्हणजे नवं घर, जे आपल्याला आपलं करायचं असतं. आपण बदलून जातो, पण आपल्यातून जे चांगलं आहे ते टिकवून ठेवावं. स्वाती सकाळी लवकर उठायची, स्वयंपाकघरात जाऊन कामं करायची. सासूबाई तिचं काम पाहायच्या, पण कधीच काही बोलायच्या नाहीत. उलट काही चूक झाली तर सगळ्यांसमोर टोमणे द्यायच्या. शिकलेली आहेस ना, मग इतका उशिरा कांदा का चिरलास? तुझ्या माहेरी आईने काही शिकवलं नाही का? बाहेरची बाई घरी आली म्हणून स्वयंपाकाचा वासच बदललाय. स्वाती गप्पच असायची. नवऱ्याशी बोलली तर सौरभ म्हणायचा, आई अशीच आहे ग, थोडा वेळ लागेल, तू समजून घे. स्वातीने समजून घेतलं. दिवस, आठवडे, महिने. पण कधी कधी समजून घेताना आपण किती तुटतो हे कुणाला सांगता येत नाही. सासरचं घर आर्थिक दृष्टीनं बेताचं होतं, पण सासूबाईंना भास होता की आपल्याला सगळं माहीत आहे. शेअर मार्केट, बँकिंग, किराणा, नात्यांचं गणित, सगळं. आणि म्हणून घरात कुणालाही निर्णय घ्यायची मुभा नव्हती. दीर आणि सौरभ दोघेही नोकरीला होते, पण घरखर्च, सणवार, जबाबदाऱ्या सगळं सासूबाईंच्या निर्णयावर अवलंबून. स्वातीला तिचं शिक्षण पुढे चालू ठेवायचं होतं. तिला शाळेत नोकरी मिळण्याची संधी आली होती, पण मंजुळाताईंनी साफ नकार दिला. सासरी आली म्हणजे हे शिक्षण, करिअर हे बंद झालं, आता घर पाहायचं. नोकरी करायचीच होती तर लग्नाचं काय कारण? स्वातीचा आत्मा रडत होता, पण ती गप्प होती. तिचं स्वतःवर नियंत्रण मोठं होतं. तिने ठरवलं, माझ्या स्वप्नांचं गालिचं करून मी हाच घराचा आधार होईल, पण माझी मूल्य मी हरवू देणार नाही. घराला सावरणारी मुलगी. एक दिवस सासरे आजारी पडले. उपचारांसाठी मोठा खर्च आला. सासूबाई गोंधळल्या. त्यावेळी स्वातीने पुढाकार घेतला. घरातल्या बँक अकाउंट्स, मेडिकल क्लेम्स, डॉक्टर्सशी बोलणं, तिनं एकटीनं सगळं सांभाळलं. आणि एक दिवस सासूबाईंनी पहिल्यांदाच तिच्याबद्दल चांगले शब्द उच्चारले. बघा, स्वातीने किती समजूतदारपणे सगळं हाताळलं. ती एक वाक्य स्वातीसाठी किती मोठं होतं हे कुणालाही उमजलं नाही. पण सासूबाईंचा स्वभाव लगेच बदलला नाही.
मंजुळाबाईंचा एक हट्ट होता, घरातलं सगळं त्यांच्या पद्धतीने व्हावं. सणवार, व्रतवैकल्य, जेवणाच्या वेळा, कोण कधी कुणाशी बोलेल, अगदी सून मुलाशी फोनवर किती वेळ बोलेल हे सुद्धा त्या ठरवायच्या. स्वातीच्या स्वाभिमानाला यात रोज धक्का लागायचा. पण तिनं कोणताही विरोध केला नाही, कारण तिला हे माहीत होतं, विरोधाने नाही तर प्रेमाने घर जिंकता येतं. दिराच्या बायकोशीही मंजुळाताई कायम वाईट वागत आणि तिच्या मनात स्वातीविषयीही ईर्ष्या असायची. म्हणून तीही कुठे ना कुठे टोचून वागायची. पण स्वाती हसून बोलायची. तिला सगळे वाईट वागायचे, पण ती कुणालाच वाईट बोलली नाही, कारण तिला माहीत होतं, जी सून सगळं गिळून पुढे जाते तीच घर टिकवते. एका संध्याकाळी मंजुळाबाईंची जुनी मैत्रीण घरी आली. स्वातीने तिचं मनापासून स्वागत केलं. चहा, खमंग फराळ, आपुलकीने गप्पा. त्या मैत्रिणीने म्हटलं, ताई, फार भाग्य आहे तुमचं, अशी सून मिळाली. शहरात आजकाल इतक्या समजूतदार मुली मिळतात कुठं? त्या रात्री मंजुळाबाई खूप विचारात पडल्या. त्याच रात्री त्यांच्या जुन्या डायरी हातात लागली. त्यात एक पान होतं, त्यांनी त्यांच्या लग्नानंतर लिहिलेलं. माझ्या सासूबाईंनी मला कधीही आपलंसं केलं नाही. माझी स्वप्न मारली गेली. मला वाटतं मीही कधी सासू झाले तर सुनेला मुलीसारखं वागवेन. त्या पानाने मंजुळाताईंना अंतर्मुख केलं. मी माझ्या सासूबाईंसारखंच वागत आहे. त्यांना पश्चाताप झाला. सकाळी मंजुळाबाई स्वातीला बोलावून म्हणाल्या, स्वाती, तुला हवं असल्यास नोकरीचा विचार कर. तू खूप काही दिलं आहेस घराला. आता तुझ्या स्वप्नांची पाळंमुळं मजबूत कर. स्वातीच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमध्ये कितीतरी वर्षांचा संयम लपला होता. ती काही बोलली नाही, फक्त मूकपणे त्यांच्या पाया पडली. स्वाती आता एका शाळेची मुख्याध्यापिका आहे. घर तिनं सांभाळलं, प्रेम दिलं, आदर दिला, पण कधीच त्या वाईट वागणुकीचा बदला घेतला नाही. तिने घर बदललं आणि तीच वाईट सासर आता दुसऱ्या घरांसाठी उदाहरण झालं. ती सांगते, सासर वाईट असेल तर आपण त्याला वाईट ठरवून न देता आपल्यातूनच त्याला चांगलं करायचं असतं. कारण मी फक्त सून नाही, मी त्या घराची आधारशिला आहे.